मूलभूत अधिकारांपैकी सर्वात महत्त्वाचा अधिकार म्हणजेच की मतदानाचा अधिकार. आज आपण बघूया की आपल्या वोटर I डीमधला पत्ता कसा बदलवायचा. अनेकदा आपण बघितलं की कामाच्या निमित्ताने आपलं राहण्याचं ठिकाण बदलतं किंवा मुलींचं लग्न झाल्यावर त्यांना त्यांच्या वोटर I डीमधला पत्ता हा बदलण्याची गरज भासते. त्यासाठी आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कारण तुम्ही घर बसल्या तुमच्या वोटर I डीमधला पत्ता तुम्ही आता बदलू शकता. त्यासाठी नेमकं तुम्हाला काय करावे लागेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड, युटिलिटी बिल आणि पासपोर्ट या डॉक्युमेंट्सची आवश्यकता पडेल. त्यानंतर नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टल या वेबसाईटवर जाऊन होम पेजला क्लिक करून शिफ्टिंग ऑफ रेसिडेन्स या पर्यायावर क्लिक करावे व त्यामध्ये सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून फॉर्म एट भरून सबमिट बटनावर क्लिक करावे व त्यानंतर कॅपचा कोड एंटर करून सबमिट या बटनावर क्लिक करून तुम्हाला काही दिवसातच तुमचा नवीन वोटर आयडी अपडेट करून तुम्हाला याच साईटवर अवेलेबल होईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करा U C N न्यूजला.